तुम्हालाही असं वाटतं का की गरमागरम fish fry ह्यापेक्षा सूप काय असू शकतं? Hello and welcome to my channel. मी एकता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या नवीन व्लॉगमध्ये. आजच्या व्लॉगमध्ये आपण करणार आहोत एकदम मस्त fish fry. तर चला व्लॉगला सुरू करूया. सर्वात आधी मी आणि मम्मी आम्ही गेलो मच्छी आणायला. आणि खरं सांगते, मच्छीचे भाव ऐकून ना असं वाटतं की मच्छी खावी की नाही. म्हणजे 800 ते 1000 रुपयाशिवाय चांगली मच्छीच नाही. सुरमई विचारली तर 1000 रुपये, ते पण लहान. मग काय, जसं की मी बोलते, स्वस्तात मस्त मिळणारी मच्छी म्हणजे bombil. आणि त्याचबरोबर घेतली मांदेली. घरी आलो आणि मम्मीने मच्छी साफ केली आणि मॅरिनेट करून ठेवली. मॅरिनेशनसाठी त्यात लाल वाटण घातलं होतं आणि त्यासाठी वापरलं होतं 10 ते 12 बेडग्या मिरच्या, 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा छोटा तुकडा आणि 1 चमचा धने. ते गरम पाण्यात 15 मिनिटं भिजवायचं आणि वाटण करून घ्यायचं. वाटताना त्यात थोडंसं ना कोकम आगळ घालायचं आहे. असं हे वाटण तयार करून मॅरिनेशन तयार करायचं आहे. मॅरिनेट केलेली मच्छी मी मस्तपैकी फ्राय करून घेतली. आता तुम्हाला माहीत आहे का बोंबिलला Bombay Duck का म्हणतात? हे नाव बदकामुळे तर पडलेलं नाही, इतकं तर नक्कीच. कसं आहे ना, तर ब्रिटिश काळात मुंबईला बॉम्बे म्हणायचे, हे तर माहीतच असेल. आणि ही मच्छी प्रामुख्याने बॉम्बेच्या डॉकजवळ मिळायची, तेव्हा बॉम्बे डॉक फिश असा उल्लेख होता, जो हळूहळू बदलत गेला. डॉकचं डाक आणि डाकचं डक असं झालं आणि म्हणूनच बोंबिलला म्हणतात Bombay Duck. नाव वेगळं पण चव एकदम झकास. तर तुम्हाला या मच्छीमागचा इतिहास माहिती होता का? मला नक्कीच कमेंट करून सांगा. हा आवाज ऐकलात? हा आवाज म्हणजे फिश फ्राय लवरसाठी म्युझिक आहे. मला ना हा आवाज ॲक्च्युली ते ASMR videos असतात नाही का, त्यात तो पावसाचा जसा आवाज असतो ना तसाच वाटतो. बोंबिलला फार उलटपालट करू नका, नाहीतर ती तुटते. स्लोली गोल्डन ब्राऊन झाल्यावरती काढायची.
वा, बघा एकदा, एकदम क्रिस्पी टेम्पटिंग bombil fry तयार आहेत. आणि आता वळूयात मांदेली फ्रायकडे. मांदेली लहान असते पण टेस्ट जबरदस्त असते. मांदेलीला रव्यात मस्त कोट करून घ्यायचं आणि गरम तेलात टाकल्यावर ते एक्स्ट्रा क्रंची होतात. आणि मांदेली फ्राय करायला ना जास्त वेळसुद्धा लागत नाही. मांदेली फ्राय व्हायला ना खरं तर जास्त वेळ लागत नाही आणि म्हणून ना मी मांदेली एकदम मीडियम फ्लेमवरतीच फ्राय करून घेतली आहे. नाहीतर ना गॅस फास्ट ठेवला ना की ती करपायचे पण चान्सेस असतात, त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच फ्राय करायची. आणि थोड्याच वेळात मांदेली फ्राय रेडी झाली आहे बघा. ही तर चहाबरोबर किंवा अशीच सुद्धा परफेक्ट लागते. आता मांदेली वगैरे सगळं तर फ्राय झालं, पण त्याच्यानंतर हा मसाला जो उरतो ना तो मला खूप आवडतो फ्राय करायला आणि तो खायला तर आणखीन आवडतं. आणि बोलता बोलता बघा जेवण तयारसुद्धा झालं.
सो आजचा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच गोड गोष्टी आणि रेसिपीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया तर अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.